आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
लोकनेते विजय वाकोडे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. पंधरा ऑगस्ट रोजी लोकनेते विजय वाकोडे यांच्या जयंतीनिमित्त राहुलनगर येथील सभागृहात अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. संविधानिक लोकलढ्याचे नेतृत्व करणारे आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांच्या आज पंधरा ऑगस्ट रोजी जयंतीनिमित्त अभिवादनाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या अभिवादनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार तथा काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तुकाराम रेंगे पाटील यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून परभणी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, माजी मनपाचे उपमहापौर भगवान वाघमारे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, भीमराव हत्तीअंबिरे, समीर दुधगावकर, बी एस सहजराव, राधाजी शेळके, मिलिंद सावंत, रवी सोनकांबळे, नागसेन भेरजे, गौतम मुंडे, प्रल्हाद अवचार, आशिष वाकोडे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी वाकोडे परिवाराच्या वतीने व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लोकनेते विजय वाकोडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पूज्य भंते संघमित्र यांनी उपस्थित सर्वांना त्रिशरण पंचशील दिले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी लोकनेते विजय वाकोडे यांच्या जीवन कार्यावर आपल्या मनोगतातून प्रकाश टाकला. त्यांचे कार्य अजरामर असून आंबेडकरी चळवळीत त्यांनी दिलेले योगदान हे कधीही विसरता येणार नाही. त्यांच्या जाण्याने आंबेडकरी चळवळीचे फार मोठे नुकसान झाले अशी भावनाही सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतात व्यक्त केली. नांदेड येथील भंते पय्याबोधी यांची यावेळी धम्मदेशना संपन्न झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आशिष वाकोडे यांनी केले तर सूत्रसंचालन राहुल वहिवाळ तर आभार प्रदर्शन रवी सोनकांबळे यांनी केले. सदरील कार्यक्रमास मोठ्या संख्येने आंबेडकरी समाज बांधवाची व इतर क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज विजय वाकोडे एक लढवय्या नेता आपल्यातून लढा चळवळीचे नेतृत्व करत असताना ते आपल्यातून निघून गेले आणि त्यांचा दरवर्षी पंधरा ऑगस्टला वाढदिवस असतो आणि हा वाढदिवस आनंदात साजरा केला जात होता, परंतु त्याच वाढदिवस साजरा करण्याचे आपल्यात नाहीत आणि त्यांचा त्यांच्या परिवाराच्या वतीनं त्यांच्या जयंती प्रथम जयंती त्यांची आज साजरी करण्यात आली. तर ह्या मागचा उद्देश की त्यांचे माणूस मरावे परी कीर्तिरूपी उरावे, म्हणजे माणूस जरी आपल्यातून नाही नसला तरी त्याचे विचार, त्याचे काम या समाजापर्यंत अविरत चालू राह समाजासमोर राहिलं पाहिजे, म्हणून हा आज त्यांचा जयंती दिन साजरा केला. अनेक मान्यवर या ठिकाणी आले, सर्वांनी आपापले विचार व्यक्त केले. ज्या ज्या लोकांनी बाबाच्या सोबत काम केलं, चळवळीमध्ये काम केलं, राजकारणामध्ये काम केलं, त्यांनी त्यांच्याबद्दलचे अनुभव या ठिकाणी समाजासमोर मांडले आणि त्यांच्या परिवाराला सर्वांनी या दुःखातून सावरून परत आशिष यांनी त्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी, म्हणजे अर्धवट जे राहिलं होतं न्याय, जे बाबा सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी लढत होते, परंतु लढता लढता तेच गेले. त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न आज आशिष आणि रविभाऊ सोनकांबळे या दोघांनी लॉंग मार्च काढून ते राहिलेलं काम, त्यांचं दुःख, स्वतःच्या परिवाराचं दुःख बाजूला ठेवून <clears throat> रवी सोनकांबळे आणि आशिष यांनी लॉंग मार्च करून त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीचा अन्याय, जर काही न्याय त्याला मिळवून द्यायचा होता, बाबा बाबाचं अर्धवट राहिलेलं काम त्यांनी न्याय मिळवून दिला आणि सुप्रीम कोर्टातून शेवटी या गुन्हेगारावर गुन्हे दाखल झाले. म्हणजे ही चळवळ, बाबाचं राहिलेलं काम आणि बाबाची चळवळ पुढे आशिष चालवतील आणि सर्व समाज आशिषच्या पाठीमागं ही चळवळ पुढे नेण्यासाठी उभा राहील असं मला वाटतं. आज या निमित्तानं मी एवढंच बोलतो आणि बाबांना मी.